उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
नंदुरबार जिल्ह्यात Krishna dental lab Nandurbar, Kevalendra Prasad dental lab Nandurbar, star dental lab Shahada इत्यादी ठिकाणी अवैधरित्या व बेकायदेशीर सुरू असणारे बोगस डेंटल लॅब तात्काळ बंद करून लॅब चालवणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी नंदुरबार, तालुकाध्यक्ष अजय वळवी, सुरेश पवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
हे डेंटल लॅब चालवणारे दुसऱ्या राज्यातले म्हणजे बिहारमधले बोगस डॉक्टर येऊन या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आमच्या भोळ्याभाळ्या अज्ञान आदिवासी बांधवांचा गैरफायदा घेऊन एक गोरखधंदा यांनी सुरू केलेला आहे. या बोगस डॉक्टरांवरती कारवाई करण्यात यावी. हे बोगस डेंटल लॅब तात्काळ बंद करण्यात यावेत अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे तसेच सहयोगी संघटनांतर्फे माननीय जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार व माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. या बोगस डेंटल लॅबकडे कुठल्याही प्रकारचा परवाना नसताना हे या नंदुरबार जिल्ह्यामध्ये यांनी आपलं दुकान उघडून ठेवलेलं आहे. हे ग्रामीण भागामध्ये जाऊन सुद्धा आमच्या आदिवासी बांधवांना लुटमार करतात. हे डेंटल लॅबमध्ये मोनोमर नावाचं एक जे यंत्र आहे ते तोंडामध्ये दातामध्ये ते दाबून बसवतात आणि त्यामुळे हिरड्यांना दुखापत होऊन जखम होऊन त्या रुग्णांना कॅन्सर होतो. अशा पद्धतीने या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढवण्याचं काम हे बोगस डॉक्टर, बोगस डेंटल लॅबवाले करत आहेत. यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. यांचे जे धंदे आहेत ते तात्काळ बंद झाले पाहिजे अशी आम्ही सामाजिक संघटनांतर्फे मागणी करत आहोत. यांची जर दुकानं बंद नाही केली तर आम्ही येणाऱ्या काळात तीव्र असं आंदोलन यांच्या विरोधामध्ये करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.